निघालोय पुण्याला जायला आणि हा हत्ती थोडा चुकला आम्हाला.
हत्ती नाही आला आम्हाला.
ओंकार हत्ती, ओंकार हत्ती तिकडे होता.
जरासा चुकलं ओमकार हत्ती. आमच्या गावात
आम्ही पुढे आलो, मागे गाडी आहे टू व्हीलर. आम्ही पुढे आलो आणि लगेचच असा फोन आला आम्हाला की ओंकार हत्ती तिकडे आलाय.
जंगलात
पण आता काही आम्ही जाणार नाहीये रिटर्न.
तुम्हाला भेटला काय?
आम्ही निघालोय पुण्याला जायला. इथे आनंदी कोल्ड्रिंक आहे बांद्यामध्ये, तिथे आता थांबतोय थोडंसं, बघू आता हिला काय.
कुत्रा असा फोन.
ह्या माझ्या मम्मीची शॉपिंगच संपत नाही यार, काय हिला घेऊन. मी ऍक्च्युली गाडीच चुकीची घेतली असं वाटतंय मला. मी ना ट्रॅक्टर ट्रॅक्टर विकत घ्यायला पाहिजे होता.
बैलगाडी घेतली, बैलगाडी.
नाही तर ह्याच गाडीला जर मी ट्रेलर लावत असू शकेन मागे, ट्रॉली वगैरे. तुमच्या ओळखीमध्ये कोणी असेल तर मला नक्की सांगा.
वरती ट्रॉली लाव ना, वरती ट्रॉली लाव ना. हो.
मागे एक ट्रोला ट्रॉली लावून घेते, म्हणजे मम्मीचं सामान सगळं त्यात सेट होऊन जाईल.
ती भाजी आहे
कारण मम्मी गावाला आली की अख्खं गाव विकत घेऊन जाते असं आहे. सो आता तिची भाजी घ्यायची राहिली आहे गावाकडची, आता ते घेतल्यानंतर मग आम्ही जाणार आहे. कोणत्या रूटने जाणार, रस्ता कसा आहे सगळं दाखवते मी तुम्हाला.
हम्म.
सावंतवाडी मार्गे चाललोय आम्ही. सावंतवाडीवरून आंबोली, आंबोली, आजरा, निपाणी आणि कोल्हापूर त्या मार्गे चाललोय. रस्ता दाखवते तुम्हाला किती चांगला झालाय. म्हणजे मला तरी आवडते ह्याच मार्गाने यायला, कारण थोडं मला असं वाटतं की लवकर पण पोहोचायला होतं त्या रोडने आलो तर. हे सावंतवाडीचा मोती तलाव आहे, मस्त मोती तलाव हा रात्रीचा खूप छान दिसतो.
इकडे
थोडस लाईट वगैरे पण नाही, ते इलेक्शनमुळे सगळीकडे पोलीस आहेत आता सध्या.
लय पोलीस आहे रे, काय आहे का एवढे?
हो, मग लोक पैसे वगैरे फिरवत असतील ना, त्यामुळे
फोटो पाठवून पाठवले.
सगळे फोटो ग्रुपवर टाकले तुम्ही बघा जरा व्यवस्थित. बापरे, सगळीकडेच बंदोबस्त आहे. कोणी येणार आहे का?
तेच सांगतो.
पण मला तर वाटतं इलेक्शनमुळेच झालंय हे.
नाही पण एवढे
हो, शैक्षणिक सहल आहे बघा. अजून पण गावाकडे असे एस टी वापरतात गावच्या शाळांमध्ये.
सगळीकडे, सगळ्या गावात.
हा तेच म्हणजे आपल्याकडे तर बघायलाच मिळतात, आता बाहेरचं नाही माहिती मला.
इथे एका एसटीमुळे सगळी ट्रॅफिक झाली.
हे बघा, शैक्षणिक सहलसाठी अजूनही एस टी वापरतात. एस टी महामंडळ अशा पद्धतीने मला वाटतं कन्सेशन मध्ये बसेस देत असेल.
स्कूलला कमी ह्याच्यात भेटते.
हे हे लाकडी खेळणी बघा, लाकडी खेळणी, सावंतवाडीची लाकडी खेळणी.
हो हो, आधीपासूनच करतात तसं ते. आम्ही शाळेत जायचो त्यावेळी पण तसंच असायचं.
हे हे तर खूप छोटं मार्केट आहे, वरती अजून थोडं आतमध्ये मोठं मार्केट आहे लाकडी खेळण्यांचं.
निघाला.
दरवेळेस जातो आम्ही, आता ह्यावेळेस काही घ्यायचं नव्हतं तर गेलो नाही, कारण जत्रेतच एवढं काय काय घेतलंय, आता अजून काय घेणार. आता इथून हा सावंतवाडी पार केल्यानंतर आम्ही जाणार ह्याला कुठे, आंबोली घाटाला. आंबोली घाटातला पण रस्ता दाखवतो तुम्हाला, कोणाला जर यायचं असेल ह्या बाजूने. हो, खरंच चांगला रस्ता झालाय.
चांगलं झालं.
म्हणजे निपाणीपासून आपण दोन तासात आंबोलीपर्यंत, म्हणजे आंबोली उतरतो, सावंतवाडीत येतो दोन तासात. सावंतवाडी दोन तासात पोहोचता तुम्ही. हे एस टी स्टँड आहे सावंतवाडीचं. एस टी चालले, जुन्या आठवणी आहेत तिथल्या आमच्या. आम्ही आधी एस टीने फिरत होतो.
तिकडे गाडी लागतं ना, माहिती बंद.
आता आंबोली घाटात गेल्यावरती दाखवते.
उपरलकर देवस्थान इथे एकदा जायला पाहिजे. मला वाटतं सकाळचं तसंच काहीतरी आपण येतानाच ना एकदा जायला पाहिजे असं.
आंघोळ करत नाही आपण म्हणतो ना, मग निघतो ना.
हा सगळं पण आपण झोपत पण नाही ना, घरनं आपण आंघोळ वगैरे करून असं निघतो.
हो, आंघोळ करून निघतो मग त्यावेळेस यायचं.
हो, आणि कसं आहे तो ते जे देवस्थान आहे ना उपरलकर, असं म्हणतात की सगळ्यां राख म्हणजे सगळ्या गावांचा तो मोठा राखणदार आहे, सगळ्यात बॉस आहे तो इकडचा बेसिकली. <laughs> तर बॉसला भेटायला एकदा जायला पाहिजे. खूप जागृत देवस्थान आहे ते पण. आंबोली घाट चालू झालाय आणि असाच रस्ता आहे घाटातला पूर्ण, म्हणजे एवढा चांगला रस्ता आहे, खड्डे नाही कुठे, काय नाही काय नाही, एकदम मस्त स्मूथली होऊन जातो प्रवास आपला. इथून आजरा सत्तेचाळीस किलोमीटर आहे, आजरा मार्गे जाणार आहे आम्ही. बघू शकता तुम्ही हा रोड पूर्ण आंबोली घाट संपेपर्यंत असाच आहे, एकदम स्मूथ. लिटरली वीस मिनिटात तुम्ही आंबोली घाट क्रॉस करता. हो, वीस मिनिटच मोजून.
पाच पोरगी जाऊन झोपणार ना.
काय माहिती वॉटरफॉलला काय पाणी येतं अजून लोक थांबले एकदम बारीक.
बारीक
मेन वॉटरफॉलला काय माहिती.
आवाज येतो पट्ट्यांचा ग.
ती दरी बघितली की भीती वाटते मला, खूप खोल आहे. हा, मी गाडी चालवताना कधीच बघत नाही इकडे तिकडे.
हे चुकीचं आहे. ते चार चार लोक
ते ते सनरूफ मधनं बाहेर पडणं तर चुकीचंच आहे, ते पण घाटामध्ये तर नाहीच नाही.
सनरूफ मधून बाहेर पडतात. ब्रेक दाबल्यावर
अचानक ब्रेक दाबला की येणार बाहेर. मी मी घाटात ड्राईव्ह करत असली की मी आजूबाजूला कधी बघत नाही, मी सरळ समोर बघते. पण मला भीती वाटते दरीची वगैरे. एवढं ड्राईव्ह करते मी, पण मला ते दरीचं नाही ते होत.
हे बघ.
कसे डोंगर आहेत हा ना,
मुक्काम असल्यावर तरी दिसते. पाणी
बारीक आहे एकदम.
मोठ्या धबधब्याला असणार जास्त.
जास्त असणार होते.
हा, मोठा आला असणार.
ते कसं मध्ये मध्ये पाऊस पडलेला ना, आता आता जस्ट नंतर
हो हो हा, नंतर खूप मोठा पाऊस झाला ना आणि अवकाळी पाऊस.
हा बघ, हा बघ कसं मग
किती फास्ट आहे तरी.
लोकांना खरंच लोकांना अक्कल नाही घाटात गाडी कशी चालवायची. ते बाहेरून येतात इकडे आमच्याकडे आणि नाटकं करतात गाडी चालवून, फालतू लोक. कोकणात येणाऱ्यांनी जरा गाडी चालवायचं भान ठेवायला पाहिजे जरा. विचित्र गाड्या चालवतात घाटात, टर्नवर कोण ओव्हरटेक करतं? आणि जेवढे असे बेकार ओव्हरटेक करतात ना, हे सगळे बाहेरून आलेल्या गाड्या असतात, सगळ्या बाहेरून आलेल्या गाड्या, टुरिस्ट लोक.
पाणी बघा ना, पाणी माकड.
शिस्त शिस्त नावाचा प्रकारच नाही इंडियामध्ये. इथे अजून पाणी आहे बघ.
हो, ते
मोठ्या धबधब्याला पण असणार.
मोठं किती वेळा
मला इथेच मोठा वॉटरफॉल
चाल गाडी.
इथे, मोठा वॉटरफॉल आहे. अंबोलीचा जो धबधबा म्हणतात तो स्पॉट आहे हा. अरे बापरे, आहे पाणी भरपूर आहे.
आहे.
<laughs> हो बरोबर, मला दिसलं नाही इथून,
तुला दिसलं हो.
एका वरनं पडताना
पुढच्या काचेतून दिसतं ना.
आणि
काय आहे बऱ्यापैकी आहे, बंद नाही झालाय टोटली. इकडे काय भजी बिजी काय खायची असेल तर खायला मिळतात, मके बिके काय.
मागे नेलेले पुऱ्या पळून दरवाजात ठेवलेले आहे मग माकडने.
दरवाजे उघडे आहेत.
हे बघ किती मस्त बसलेत.
कोंबडी जवळ जाऊ दे.
आता आजऱ्याला टर्न आता बघ ना, हे कोंबड्यांची गाडी बरोबर समोरच आली.
थांब ना, पुढे जाऊ दे, नको घेऊ ना.
आता काय करू, जाऊ दे, कापलेली कोंबडी थोडीच आहे ती.
संत्र.
इथून लेफ्ट घ्यायचा आहे.
हे कन्फ्युज झाले, कन्फ्युज झाले.
तो दाखवत होती इथे. हे खूप जण कन्फ्युज होतात इथे.
मागच्या टायमाला गेलेलो ना रे.
सरळ मॅप लावायचा, आजऱ्याचा मॅप लावायचा.
नाही नाही, आपण कुठे कन्फ्युज होऊन गेलो?
काय नाही,
आपण त्या रस्त्यानं पण गेलो.
आम्ही आम्ही एक गाडी एक गाडी आमची दोन
गणपतीच्या टायमाला.
ते आम्हाला माहित नाही आता ना तुम्ही कुठल्या रस्त्याने जाणार.
गाड्या होत्या ना तेव्हा. हम्म, दोन गाड्या होत्या ना तेव्हा, बंच होती एक.
आम्हाला सांगताना त्या रस्त्याने सांगितलं आणि गेलात तुम्ही
आम्ही पण
इथून आजरा सव्वीस किलोमीटर आहे.
ह्या रस्त्याने.
आमची पण गाडी आम्ही एकदा गेलो होतो, पुढे गेलो होतो.
आणि बघा असा रस्ता आहे, मस्त गुळगुळीत रस्ता आहे, चकाचक. आणि असाच रस्ता आहे पूर्ण हायवे मस्त. आता आजऱ्यापर्यंत हा असाच रोड आहे पूर्ण. एका रोडची कंडिशन दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला येता येईल या बाजूने गोव्यात यायचा प्लॅन जर असेल तर. कारण मी बऱ्याच जणांना ऐकते की अरे ह्या घाटातून यायचं का त्या घाटातून यायचं. अनुस्कुरा घाट पण चांगला आहे, पण अनुस्कुरा घाट खूप मला असं वाटतं की खूप फिरून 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 जावं लागतं.
पंचावन्न किलोमीटर
नाही लांबचं मला माहित नाही डिस्टन्स, पण खूपच असं दमायला होतं मला तिकडून आल्यानंतर.
अरे वळण वळण खूप
मी एक आता बंद केला आम्ही तिकडून, वळणाचं पण काय वाटत नाही, पण मला असं वाटतं की खूप लांब पडतं.
चक्कर येते वळण.
तेच ना, पन्नास पंचावन्न किलोमीटर लांबच आहे ना तो.
हा का ते नाही माहिती मला.
मग पन्नास किलोमीटर लांब.
हो का?
कमलाकडे पिंपळाची बघ, लांब लांब मटाकी टाकून भेटते.
हे आता बघा इथे तुम्ही व्हिडिओमध्ये हा जो ऊस घेऊन चाललेला आहे हा बघा, ह्याला नंबर प्लेट नाही, ह्याला लाईट नाही, ह्याला काहीच नाही. म्हणजे जवळ जाईपर्यंत आता ह्या गाडीची लाईट मोठी आहे त्याच्यामुळे तो दिसला. याच्या आधी आम्हाला असे अनुभव आले टिगोर मध्ये वगैरे की त्या गाडीची लाईट कमी होती आणि समोरचा लिटरली म्हणजे असा काहीच दिसत नव्हतं समोर, अगदी ठोकता ठोकता वाचलोय आम्ही तिकडे, माहितीये का.
कशा
सो माहित नाही आता पोलीस यांना काय करतात का नाही करत माहित नाही. आता ठीक आहे, शेतकरी काही जण म्हणतील, आता कोण बघेल तर शेतकरी आहे का कोण आहे का काय what ever, पण सगळ्यांची सेफ्टी महत्वाची आहे ना. आता एक जण आम्हाला पण डॅश करता करता राहिलाय. पद्धत नाही या लोकांना गाड्या चालवायची म्हणजे, आणि हेवी आहेत व्हेकल्स, त्यांना काय म्हणजे त्यांचं काही नुकसान होणार नाही. आपल्या गाड्यांचं.
नुकसान होऊ शकतं ना ज्या छोट्या गाड्या आहेत त्यांचं. काय माहिती पोलीस ह्याच्यावरती काय करतात का नाही करत. लिटरली नंबर प्लेट पण नसते त्यांच्या ट्रॅक्टर्सला अक्षरशः. काय आहे म्हणजे काय करायला पाहिजे अशा लोकांना काय माहिती. पण सावध राहा जर. हा बघा, हा एक आहे, हा एक्स लावलाय ना ह्याच्यावरती. हा ह्याला नंबर प्लेट आहे बाबा, नशीब. दोन दोन लावल्यात त्यांनी नंबर प्लेट. असं रूल्स फॉलो करून एक साईडने चालायला पाहिजे, हे बेटर आहे.
आता
कोल्हापूर हायवेला जर तुम्ही म्हणजे बँगलोर हायवेला जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल ना तर काळजी घ्या, जरा स्लो गाड्यात चालवलं तर बेटर आहे. आणि लाईट्स वगैरे व्यवस्थित पाहिजे गाडीच्या. हे बघा बघा, हे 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 ह्याला ह्याला <laughs> नंबर प्लेट सुद्धा नाहीये. कसं आणि धडपडतोय एक लेन मधून तिकडे, तिकडून इकडे. ट्रकवाल्यांना पण काही पद्धती नसतात. लेफ्ट साईडने राहायचं ना गाडी चालवताना, कशाला दुसऱ्यांना त्रास द्यायचा.
काय नाही.
काय आहे हे म्हणजे. काळजी घ्या जर ह्या रोडला गाडी चालवत असाल तर. आम्ही असंच रस्त्याने जात असताना म्हणजे पुण्याला निघालोय गावाकडून, ते रोडवरती हे असं हॉटेल दिसलं, हॉटेल भूतांचा अड्डा. गाडी अर्धा किलोमीटर पुढून वळवून आणली आणि बघूया तरी म्हटलं काय आहे एक्झॅक्टली. आता कुठेतरी जेवणाला थांबायचंच आहे, तर वेगळं काय आहे ते बघूया. खरंच भूत आहेत का, तर मग या बघायला. गाडी पार्क केली इथे आणि आता सगळे चाललोय आम्ही. बघूया तरी काय आहे एक्झॅक्टली. असं काहीसं एंट्रन्स आहे इकडे, खेळायला जागा आहे मुलांसाठी. बघूया एंट्रन्स. एंट्रन्सलाच काळा भावला लावलाय. अरे बापरे, कॅश काउंटर. हा बघ,
काही नको ग इथं जेवायला म्हटलं ना.
काय काय जेवणार आहात? नको
अगं बसूया ग, काय नाही होत, बसूया.
काय
व्हिडिओ काढून आण, जाऊया मग.
हा?
व्हिडिओ काढून जाऊ तर ते नाही म्हणतात तर मग काय करणार.
पाच दहा मिनिटं लागणार.
पण ते नको म्हणतात ना हे लोक.
मॅच चालू आहे. मॅच चालू आहे.
वॉश बेसिन, हे सहाडे,
ए वेदा, फोटो पाठवले सगळे.
पुतळ्यांना हात लावू नये. हा का, हा वरती पण टेबल आहे बसायला. नको काय चढायचं, कशाला वर चढायचं, नको.
चल ग. दिवसा माणसं असतात रात्री आणि रात्री
<laughs>
लेडीज लेडीज चालवतात वाटतं हॉटेल.
बसायचंय का इथे?
बघ ना, सगळं लेडीजच आहेत.
का नको?
हो, काय करायचंय?
चल मग, नाही तर व्हिडिओ तरी का काढते मग?
चला खाली.
सेल्फी पॉइंट आहे हा.
एक बार किसी से प्यार हो जाए, कुछ भी हो जाए, निभानी पड़ती.
जा ना, जा.
जा. जास्त
भाऊ, इथे येण्यासाठी दार उघडा आहे, पण जाण्यासाठी मार्ग. जेवायला थांबलोय आम्ही हॉटेल दत्तभुवन नेरलेमध्ये, कराडच्या अलीकडे. तर हे हॉटेल फेमस आहे मटनसाठी. यांच्याकडे मेनू इतका लिमिटेड आहे, मी सांगेन तुम्हाला, फक्त चारच गोष्टी मिळतात इथे. कोणत्या ते सांगेन मी, नक्की व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. गाडी लावली आहे, वेटिंगच आहे अर्धा तासाचा इकडे. ह्या हायवेच्या, म्हणजे हायवेला टचच आहे एकदम.